आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
आसादे फौंडेशनचे माननीय राजू अण्णा आसादे यांच्याकडून सोलापूर महानगरपालिका सिव्हिल नागरी आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारीपदी डॉक्टर पल्लेलू वायच यांची निवड झाल्याबद्दल सत्कार सोहळा संपन्न झालाय. सोलापूर महानगरपालिकेत आरोग्य विभागातील अभ्यासू, प्रामाणिक होतकरू वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लेलू वायच यांनी कोरोना काळात मनपा प्रशासनाने केलेली कारवाई हे चुकीचे व नियमबाह्य आणि नियुक्ती कार्यक्षेत्राबाहेर असल्याचे आणि तसेच एकाच कारणामुळे दुसऱ्यांदा केल्याने सदरची कारवाई शिथिल करण्यात प्रशासनाला भाग पाडून पुन्हा सोलापूर महानगरपालिकेत सिव्हिल नागरी आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारीपदी मनपाचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे साहेब यांच्या आदेशानुसार आणि मान्यतेनुसार उपायुक्त आरोग्य विभाग आशिष लोकरे आणि आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांच्या अभिप्रायातून नियुक्ती झाल्याने जांबमुनी मोची समाजाचे दानशूर, वेळोवेळी समाजाच्या विविध संघटनेला विविध वस्तू आणि देणगी देऊन सहकार्य करणारे आसादे फौंडेशनचे राजू अण्णा आसादे यांच्या वतीने मनपा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश पल्लेलू यांचे शाल बुके देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सिव्हिल नागरी आरोग्य केंद्राचे कर्मचारी पॉल द्यावरकोंडा, MPW विकास राठोड उपस्थित होते.